सो गाईज, आजचा दिवस होता दिवाळी पाडवा आणि आम्ही दिवाळीच्या सुट्ट्यांसाठी गावीच आहोत. तर आमचा दिवाळी पाडवा म्हणजे हे रानामध्ये गेलो. त्यानंतर आम्ही आज लसूण लावणार होतो रानामध्ये आणि मला तर काही लसूण कसा लावतात काहीच माहिती नव्हतं. आज फर्स्ट टाईम मी लसूण लावणार होते आणि मला माझे मिस्टर शिकवणार होते की कसा लसूण लावतात. सो मी पण आज ट्राय केलेलं आहे आणि मला खूप चांगलं काम जमलेलं आहे. तर मी इथे लसूण काढून घेतला अगोदर सर्वांसाठी सेपरेट सेपरेट आणि त्याच्यानंतर मला यांनी दाखवलं सर्वात पहिल्यांदा की कसा लसूण लावायचा असतो. त्याच्यानंतर मी पाहिल्यानंतर सुरुवात केली आणि हो, मी हे फक्त व्हिडिओसाठीच नाही केलेलं आहे, तर मी पूर्ण मोबाईल साईडला ठेवल्यानंतरही भरपूर मी काम केलेलं आहे. भरपूर लसूण मी लावू लागलेली आहे आणि भरपूर असं काम केलेलं आहे आजच्या दिवसामध्ये मी पण. ही होती फक्त माझी सुरुवात, त्यामुळे मला थोडासा प्रॉब्लेम येत होता, समजत नव्हतं कसा लावायचा. पण त्याच्यानंतर मी एकदा सुरुवात केल्यानंतर मला समजलं आणि मी कंटिन्यू काम करत राहिले. त्यानंतर काही फोनकडे लक्षच नाही गेलं. हे फक्त जस्ट व्लॉगसाठी थोडंसं व्हिडिओ केला होता मी. आणि हा माझा न्यू फोनमधला फर्स्ट व्लॉग आहे, मिनी व्लॉग फर्स्ट. आत्ताच मी 3 दिवसापूर्वी फोन घेतला आहे. सो माझी इच्छा होती की आज फर्स्ट रानातला व्लॉग असावा माझा, मिनी व्लॉग. तर कसा वाटला हा व्लॉग नक्की सांगा. त्याच्यानंतर आम्ही मस्त फ्रेश झालो काम झाल्यानंतर आणि निघालो घराकडे. चलो, बाय बाय.